नमस्कार, masteer recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक छान गोडाचा प्रकार आहे आणि तो प्रकार तेलंगणा, आंध्रा, विदर्भाचा काही भाग या अशा लोकांमध्ये प्रचलित आहे आणि त्यांना आवडतो सुद्धा. आणि खास करून कुठल्या तरी सणावाराला याचा उपयोग करतात. त्याचं नाव आहे आपालू. तर सोपा प्रकार आहे, फक्त निगुतीने थोडा करावा लागतो. याला बघा तीनच पदार्थ लागतात आणि त्यामधली पहिली साखर, एकाच मापाने एक वाटी साखर आणि त्यामध्ये एक वाटी पाणी. जेवढी साखर घेतली तेवढंच पाणी. फार सांभाळून करायचं असतं याला, साखरेचा पाक व्हायला नको, फक्त साखर विरघळली पाहिजे. एवढं झालं, आपण गॅस बंद केला आहे आणि हे साखर जी आहे ही व्यवस्थित याच्यामध्ये विरघळून घेऊ. ही साखर विरघळल्यावर यामध्ये तेवढंच तूप आपण घालूयात आणि गॅस बंद असतानाच यामध्ये आपण बारीक रवा घातला आहे, चिमूटभर मीठ. आणि आता गॅस सुरू, मंद आचेवर ह्याला आपल्याला शिजवायचं आहे. आपालूबद्दल मला बडगे काकूंनी एक छान माहिती दिली, ती अशी की पूर्वी जो रवा वापरायचा याच्यामध्ये, तर गहू जे आहे ते गहू ओलवून नंतर त्याला एक 1.5-2 तास बांधून कापडात आणि नंतर त्याला असे पाखडायचे, टर्फ निघाल्यावर त्याचा घरच्या घरीच जात्यावर रवा काढायचे. मग त्याच रव्यापासून किंवा त्या पिठापासून रवा वेगळा काढणं, कणिक वेगळं काढणं आणि नंतर वस्त्रगाळ करून मैदा वेगळा काढणं, असे सगळे प्रकार असायचे. आता सगळं मशिनाईज झालं आहे, पण ती जी चव आहे ती अप्रतिम आहे आणि ती सगळी मी चव अनुभवलेली आहे, खाल्ली आहे. पण सध्या आता जे काय उपलब्ध आहे त्याच्यामध्ये तुम्ही बनवा. आणि हे जवळपास आता शिजत आलं आहे. आता बघाल तुम्ही की हळूहळू हे घट्ट होत आहे, याला गाठी पडायला नको, एवढं लक्षात घ्या. तूप आणि पाणी जेवढं आहे सगळं तो रवा ॲब्सॉर्ब करतोय. आता याला आपण झाकून ठेवू पुढले 5 ते 7 मिनिटं. ही वाफ निघून वरती जे बाष्प तयार होतात त्यातला एकही थेंब तुमच्या पदार्थात जायला नको, असं कटाक्षाने मला सांगितलेलं आहे आणि मी ते तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही करायचा.
आणि हे पाणी आपण मागाशी काढून टाकलं होतं, आता हे दुसरं पाणी काढलं, हेही ह्याच्यात जाऊ द्यायचं नाही. आणि आता हे सगळं मिश्रण जे आहे हे असं झालेलं, हे आपण परातीत काढून घेऊ. परातीत काढून ह्याला छान मळून घेऊ आपण, थंड करू आधी. याला आता छान आपण थंड केल्यावर मळून घेऊ. हे आता आपल्याला असं वाटत असेल की जास्त तूप ह्याच्यामध्ये आहे, पण हे असंच होतं. आणि आता आपण छोट्या छोट्या पुऱ्या ज्या अशा असतात, पूर्वी तर फार मोठ्या बनवायच्या, पण आपण खूप जास्त मोठ्या बनवणार नाही आहेत. हे अशा पुऱ्या आपण हातावरच बनवून ते आपल्याला तळायच्या आहेत. आणि या आपल्या अशा पुऱ्या ज्या आहेत त्या हातावर अशा तयार करून झाल्या आहेत. जाडी तुम्ही बघू शकता त्याची किती आहे. पूर्वी मला आठवतं की हे असं खूप मोठं असायचं, पण मोठं म्हणजे काय तेवढंच बनवायला कठीण, पण आपण एक मोठं तरी बनवूयात. हा आपालू प्रकार मी पहिल्या आमच्या रामभाऊ शेवाळकरांकडे खाल्ला, आशुतोष शेवाळकर, आणि हे आमच्या नागपुरातलं एक प्रतिष्ठित कुटुंब, म्हणजे रामभाऊंना आता सगळेच ओळखतात, आशुतोषही तेवढ्याच ताकदीने समोर आलाय. आणि त्यांच्याकडे म्हणजे काकू वहिनी या सगळ्या अशा खाण्याच्या शौकीन आहे. रामभाऊ स्वतः खूप शौकीन होते खाण्याचे, आणि त्याच्यामुळे मी पहिल्यांदा तिथे खाल्ला आणि नंतर मग ओळख झाली. मग आता बडगे वहिनींनी त्याला मला व्यवस्थित शिकवलं. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये अर्थात आपण Fry Powder अशी घालू आणि तेल असं एकत्र करून घ्यायचं. पहिले एक टाकायचं आणि तेल खूप गरमही नको आणि खूप थंडही नको अशा प्रकारे, आणि खूप शांतपणे कॉन्सन्ट्रेशननी हे तळायचं असतं. एकदा सवय झाली की मी सगळं सोपं आहे. आता आपल्याला असं वाटेल की एवढं आपण तूप पहिले अगोदर घातलं, तेलात तळतो आहे, पण जेव्हा हे तेलात तळतो तर तेल खूप जास्त लागत नाही, कारण मुळातच त्याच्यामध्ये एवढं तूप असतं की ते तूप बाहेर पडतं आणि पदार्थ जो आपला खुसखुशीत होतो. हे असे वेगळे करायचे, नाही तर एकमेकांना चिकटतात.
तर असे हे आपालू करताना खरंच मला खूप मजा आली. पहिले थोडी भीती वाटत होती, फसतात का, anarse फसतात तसे, पण हे फसले नाही. खूप छान. म्हणजे त्याच्यात जे तूप वापरलं आहे तेव्हा थोडी भीती वाटली होती, नंतर पुन्हा तळायचे. हे सगळे काही काही पदार्थ आपण असे इन्ग्रेडियंट्स आणि बनवण्याची पद्धत बघूनच त्यांना म्हणतो अरे नको यार, पण तसं करू नका. माझ्या बाबतीतही होतं, म्हणजे मी पण कॉमनच माणूस आहे, तुमच्यासारखाच आहे, माझ्याही मनात असेल तर तुमच्याही मनात येत असेल, पण कित्येक वेळा आपल्या या समजुती ज्या असतात त्या फेल होतात, बरोबर नसतात. तर आपालू करा, खा, गरम गरम आपालू खूपच छान लागतं. काय चंद्रकांतजी, गरम आपालू? हां का रे? हां, हे बघा, ही सगळी आमची कॅमेरा मागची जी टीम आहे ती लोकं खुश असतात आणि ते म्हणे नाही यार हे छान झालं. आमच्या बेसिकली परीक्षितला फार भीती होती, कारण अशा या निगुतीने करण्याच्या गोष्टी माझ्याच्याने कधी कधी गडबड होते, होतं की नाही, आता किती वेळ जातो, दिवसभर काढतो काय काय एपिसोड वगैरे, अशा सगळ्या गमती जमती असतात. पण तो गमतीदारी भाग असला तरी तो आवश्यक असतो. ओके, तर masteer recipe पाहत राहाल, लाईक कराल, सबस्क्राईब कराल, हे मला माहिती आहे आणि सुज्ञास सांगणे न लगे. नमस्कार.